मालेगावमध्ये विधानसभा निवडणुकीचा प्रचाराच्या दरम्यान वोट जिहाद फंडिंग घोटाळा उघडकीस आणला होता. आता तो घोटाळ्यात हे बाहेर आलं की बावीसशे कोटी रुपये सिराज मोहम्मद आणि मोहम्मद बगाड यांच्या खात्यात आले आणि त्यातनं तीनशे एकोणऐंशी कोटी रुपया अशा प्रकारच्या प्रवृत्तीसाठी, म्हणजे फंडामेंटलिस्टिक मुस्लिम संस्था, टेरर रिलेटेड संस्था, वोट जिहाद या कामासाठी वापरण्यात आला आणि त्यातला काही पैसा बांगलादेशी आणि रोहिंग्यांना असं जन्माचा दाखलासाठी असं तपासात बाहेर आलं. मालेगावमध्ये मला आणखीन त्यावेळी गोष्ट लक्षात आली आणि त्याचा मग पाठपुरावा केला की मालेगावमध्ये शेवटच्या चार महिन्यात दोन हजार चोवीसचा नऊशे लोकांना जन्माचा दाखले देण्यात आले आणि या नऊशे पैकी नव्याण्णव टक्के मुस्लिम. त्याची मग चिरफाड केल्यावर लक्षात आलं की हे खूप मोठं षडयंत्र आहे. वर्तमानपत्रात जाहिराती द्यावे लागतात, त्या जाहिरातीमुळे अंजनगावचा एका कार्यकर्त्याने ही गोष्ट आमच्या लक्षात दहा दिवसापूर्वी आणून दिली आणि त्यात मग आपण पाहिलं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं अंजनगाव एक लाख साठ हजार तहसील, साठ हजारची नगरपालिका, त्यात वीस हजार मुस्लिम आणि चौदा ते अर्ध आले आहे. याची आता चिरफाड होणार.
सर, यात नेमकं किती?
आता यासाठी इथेही एस आय टी स्थापन झाली आहे, मालेगावला पण झाली आहेत. पण मी प्रत्येक ठिकाणी बघतो की ह्यापैकी मृत्यूचे दाखले वेगळे करा. घरी ज्यांचा मृत्यू झाली ह्यातच पण जन्माचे दाखले ते अर्ध बघितले तर नाईन्टी एट पर्सेंट बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिम आहेत. भिवंडीत पाचशे, मालेगावमध्ये अकराशे, हा एवढा अंजनगावमध्ये चौदाशे अर्ज आले आणि या सगळ्यांचा जन्म ते म्हणतात अंजनगावमध्ये जात आहेत आणि केव्हा हे सगळे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आधी जन्मलेले, म्हणजेच फ्रॉड आहे.
सर.
मालेगावमध्ये विधानसभा निवडणुकीचा प्रचाराच्या दरम्यान वोट जिहाद फंडिंग घोटाळा उघडकीस आणला होता. आता तो घोटाळ्यात हे बाहेर आलं की बावीसशे कोटी रुपये सिराज मोहम्मद आणि मोहम्मद बगाड यांच्या खात्यात आले आणि त्यातनं तीनशे एकोणऐंशी कोटी रुपया अशा प्रकारच्या प्रवृत्तीसाठी, म्हणजे फंडामेंटलिस्टिक मुस्लिम संस्था, टेरर रिलेटेड संस्था, वोट जिहाद या कामासाठी वापरण्यात आला आणि त्यातला काही पैसा बांगलादेशी आणि रोहिंग्यांना आता जन्माचा दाखलासाठी असं तपासात बाहेर आलं. मालेगावमध्ये मला आणखीन त्यावेळी गोष्ट लक्षात आली आणि त्याचा मग पाठपुरावा केला की मालेगावमध्ये शेवटच्या चार महिन्यात दोन हजार चोवीसचा नऊशे लोकांना जन्माचा दाखले देण्यात आले आणि या नऊशे पैकी नव्याण्णव टक्के मुस्लिम. त्याची मग चीरफाड केल्यावर लक्षात आलं की हे खूप मोठं षडयंत्र आहे. वर्तमानपत्रात जाहिराती द्यावे लागतात, त्या जाहिरातीमुळे अंजनगावचा एका कार्यकर्त्याने ही गोष्ट आमच्या लक्षात दहा दिवसापूर्वी आणून दिली आणि त्यात मग आपण पाहिलं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं अंजनगाव एक लाख साठ हजार तर तहसील, साठ हजारची नगरपालिका, त्यात वीस हजार मुस्लिम आणि चौदा ते अर्ध आले आहे. याची आता चिरफाड होणार.
सर, यात नेमकं किती?
आता यासाठी इथेही एस आय टी स्थापन झाली आहे, मालेगावला पण झाली आहेत. पण मी प्रत्येक ठिकाणी बघतो की ह्यापैकी मृत्यूचे दाखले वेगळे करा. घरी ज्यांचा मृत्यू झाली ह्यातच पण जन्माचे दाखले ते अर्ध बघितले तर नाईन्टी एट पर्सेंट बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिम आहेत. भिवंडीत पाचशे, मालेगावमध्ये अकराशे, हा एवढा अंजनगावमध्ये चौदाशे अर्ज आलेत आणि या सगळ्यांचा जन्म ते म्हणतात अंजनगावमध्ये जात आहेत. आणि केव्हा हे सगळे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आधी जन्मलेले, म्हणजेच फ्रॉड आहे.
सर.